मुंबईतून समुद्रमार्गे थेट तळकोकणापर्यंतचा प्रवास हा आत्तापर्यंत केवळ चर्चेचा विषय ठरला होता, मात्र 1 तारखेपासून आता प्रत्यक्षात उतरतोय. संबंधित खात्याचे मंत्री nitesh rane आपल्या सोबत आहेत. खरं तर या प्रवासाची इतक्यांदा घोषणा झाली की लोकांनी आशा सोडली होती, पण प्रत्यक्षात तुम्ही काल गेलात, पाहणी केली आणि 1 तारखेपासून सुरुवात होते, काय नेमकं?
बघा, ही खरं म्हटलं थोडा इतिहास जाणून घेणं गरजेचं आहे. आदरणीय devendra fadnavis साहेब जेव्हा ह्या राज्याचे पहिल्यांदा मुख्यमंत्री होते तर त्यांच्या पहिल्या टर्ममध्ये 14 ते 19मध्ये त्यांनी ही मूळ संकल्पना किंवा मूर्तमेढ ज्याला आपण म्हणतो ते तिथून सुरुवात झाली. त्यांची मूळ संकल्पना हीच होती की बाबा समुद्राच्या मार्गाने आपण जलप्रवास वाहतूकला अगर आपण प्रोत्साहन दिलं तर दोन प्रामुख्याने विषय फायदेशीर ठरतात, ते वेळ वाचतो आणि आपल्याला पैसे कमी लागतात. आणि कोकण आणि मुंबई हे तसं एक वेगळं अटूट नातं आहे. आपण नातेवाईकांच्या दृष्टिकोनातून पण आपण एक दुसऱ्याला भेटायला वरती खालती करतो, दुसरं व्यापाराच्या दृष्टिकोनातून पण महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ती मूळ संकल्पना जी त्यांनी त्यांच्या पहिल्या टर्ममध्ये सुरुवात केली त्याची अंमलबजावणी आम्ही आता सुरुवात त्याची करून घेतलेली आहे. टोटल 147 परवानग्या म्हणजे केंद्र आणि राज्याचे DG shipping, IRS, MMD, Mumbai port trust ह्या सगळ्या गोष्टीच्या परवानग्या मिळाल्यानंतर आम्ही आज बोटीबरोबर आज सज्ज आहोत. फक्त समुद्र आज खवळलेला आहे, वातावरण ढगाळ आहे, पावसाळ्याचं वातावरण ते थोडं शांत झालं, कारण आमची प्राथमिकता तशी लोकांची सुरक्षितता आहे आणि म्हणून ते थोडं शांत झालं तर 1 तारखेपासून आम्ही या सगळ्या गोष्टी सुरू करण्यासाठी पूर्ण तयारीमध्ये आहोत.
एका बाजूला रस्त्यांवरून वारंवार तक्रारी होतात, दुसऱ्या बाजूला समुद्र मार्ग हा त्याच्यावर कितपत पर्याय ठरू शकतो येत्या काळात? कारण ज्या पद्धतीने आपण बघितलं की तळकोकणापर्यंत जरी सहज जरी जायचं झालं तर 8 ते 10 तास लागणं, इंधनाचा खर्च किंवा इतर सगळ्या गोष्टी, काय कॅल्क्युलेशन असणार, याचा अर्थकारण देखील कसं असणार?
बघा राहुलजी, तुम्ही अगर जगामध्ये अगर पाहिलं, प्रत्येक प्रगत देशामध्ये जलवाहतूक ही फार प्रमुख त्यांच्या लोकांची वाहतूक आहे. आपणच आपला देश म्हणून आपण हळूहळू हळू त्या दिशेने आता चाललेलो आहे. केंद्र सरकार पण फार महत्त्वाचे निर्णय जलवाहतूक या दृष्टिकोनातून घेत आहेत आणि राज्य सरकार म्हणून तर आम्ही जलवाहतूक ही आमच्या सरकारची प्राथमिकता आहे. आज ही Ro-Ro service आम्ही सुरू करतोय. येणाऱ्या एका वर्षामध्ये मुंबईच्या MMR रिजनमध्ये आजूबाजूच्या आपण मुंबई वॉटर मेट्रोची पण तयारी करून ठेवलेली आहे. म्हणून येणाऱ्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्र म्हणून तुम्ही जलवाहतुकीचं एक महत्त्वाचं केंद्र देशाचं तुम्हाला बनता असताना तुम्हाला दिसेल, जिथे प्रामुख्याने जसं तुम्ही सांगितलं लोकांचा वेळ वाचणं, लोकांचा त्रास कमी होणं आणि प्रामुख्याने पैसे वाचणं. आता तुम्ही सांगा, जो प्रवास तुम्ही 12 तासामध्ये करत होता, 10 तासामध्ये करत आहात, तुम्ही 3-3.5 तासामध्ये रत्नागिरीमध्ये पोहोचू शकता आणि त्याच दिवशी तुमचं काम संपवायचं, परत ती Ro-Ro तुम्हाला परत मुंबईच्या दिशेने घेऊन येईल. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही गाडीने जाताय स्वतःच्या, म्हणजे स्वतःची गाडी रोरोमध्ये टाकताय, गावी उतरताय, म्हणजे त्या स्पॉटवर उतरताय, गावामध्ये पूर्ण आपण गाडीने फिरतोय. आता काय व्हायचं, आपण रेल्वेने गेलो, फ्लाईटने गेलो, उतरल्यानंतर आपण गावी कसं जायचं तो एक वेगळा खर्च लागायचा. आता स्वतःच्याच गाडीने गावामध्ये फिरायचं, जिल्ह्यामध्ये फिरायचं, देवदर्शनं करायची, नातेवाईकांना भेटायचं आणि परत मुंबईच्या दिशेने यायचं. म्हणजे पूर्ण पद्धतीने जे लॉजिस्टिक्स आपण ज्याला म्हणतो की आपल्याला अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून जगामध्ये हे सिद्ध झालेलं आहे की जलवाहतूक हे फार अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून फार फायद्याची वाहतूक आहे. महाराष्ट्र म्हणून आता आपण अग्रेसर राज्य म्हणून ह्याच्यामध्ये ठरतोय. मला विश्वास आहे येणाऱ्या काही वर्षामध्ये जलवाहतुकीच्या बाबतीमध्ये, कारण का हा एक फक्त कंपनी झाली, आता जसं ओला, उबर, रॅपिडो विविध कंपन्या आपल्याकडे आहेत, पर्याय आहेत नागरिकांकडे, तसंच विविध पर्याय आम्हाला या जलवाहतुकीच्या निमित्ताने आम्ही सुरू करणार आहोत.
एक शेवटचा प्रश्न, जसं मी म्हणलं की हे खूप चॅलेंजिंग होतं, 147 जवळपास 150च्या आसपास या परवानगी आहेत. येत्या काळात देखील मुंबईच्या बाबतीत बघितलं, तुम्ही म्हणलात की मेट्रो, समुद्री मार्ग किंवा अशा पद्धतीने होईल, असे काही प्रस्तावित प्रकल्प आहेत का आणि किती तार म्हणजे त्याला वेळ लागू शकतो साधारण?
बघा, शेवटी राजकीय इच्छाशक्ती याच्यासाठी महत्त्वाची. आम्ही जेव्हा फडणवीस साहेबांच्या सरकार नेतृत्वात हे सरकार तयार झालं, आम्हाला 100 दिवसाचे कार्यक्रम दिले गेले, 150 दिवसाचे कार्यक्रम दिले गेले. आपण सरकार म्हणून जेव्हा लोक एवढे मोठा मॅन्डेट आम्हाला देतात, लोकांची साधी अपेक्षा असते की आम्ही त्यांची सेवा करावी, काहीतरी वेगळं करावं जे आतापर्यंत घडलेलं नाही. आज ह्या रोरोच्या माध्यमातून पूर्ण पद्धतीने महाराष्ट्राचा फक्त तुम्ही पर्यटनाचा विचार करू नका, रोजगाराच्या बाबतीमध्ये तुम्ही विचार करा केवढी मोठी संधी उपलब्ध होणार आहे. उद्योजकता असेल किंवा आपण शिवाजी महाराजांपासून आत्तापर्यंत जो काळ अगर तुम्ही पूर्ण अगर अभ्यास केला, शिवाजी महाराज फक्त त्यांचं सैन्य आणि आरमार त्यांनी बांधला नाही, पण व्यापाऱ्यांनी उद्योगसाठी पण वापरला. आता तोच विचार ह्या अगर कोकणामध्ये सुरू झालेली Ro-Ro, आणि फक्त ही एक Ro-Ro नाही आहे, असंख्य 4-5 कंपन्या आमच्याशी अजून आम्ही त्यांच्या बोलण्यात आहोत, तेही Ro-Ro service सुरू कर. इथून आपण बेलापूरपर्यंत जाणार आहोत, अजून रोरोचे स्टॉप आम्ही तयार करणार आहोत. आम्ही किमान 10 ते 15 जेटी ह्या मध्ये मध्ये मार्गावर आम्ही बांधण्याची आमची तयारी आहे. म्हणजे येणाऱ्या आता पहिल्या वर्षामध्येच अगर आम्ही Ro-Ro सुरू करतोय, आपल्याकडे अजून 4 वर्ष आहेत, म्हणजे हा पूर्ण जलमार्ग आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये विकसित करणार आहोत, जेणेकरून व्यापार, उद्योग, पर्यटन सगळ्या बाबतीमध्ये जलवाहतूक ह्या अन्य वाहतुकीच्या तुलनेत, आता साधं फक्त सांगतो, कोकण रेल्वेमुळे सिंधू कोकणाला किती फायदा झाला, पूर्ण 877 किलोमीटर आमची जी समुद्र किनारी आहे जोडण्याचं काम आदरणीय devendra fadnavis साहेबांच्या सूचनेनुसार आम्ही करतोय.
खूप खूप धन्यवाद. एकंदरीत बघितलं तर येत्या काळात समुद्र मार्ग जितकं जास्तीत जास्त ताकदीनं उभं राहतील तितकंच कोकणाचं फक्त पर्यटनच नाही तर अर्थकारण यासोबतच उद्योजकतेला तितका पूरक वातावरण निर्मिती होईल असा देखील विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. Sachin sir, Rahul Zori, news 18 Lokmat, Mumbai.